राणे यांनी आज टीका केलेली आहे. तेजस ठाकरे यांना नाचा ठाकरे म्हटलेलं आहे. तर सर्व शिवसैनिक संतप्त झालेले आहेत. तुमची काय प्रतिक्रिया आहे त्यावर?
खरं म्हणजे बिगर दाढी मिशाचा भाजपच्या फडात नाचाची कामगिरी 100% योग्यरित्या पार पाडणारा भाजपचा आमदार नितेश राणे याला मुळामध्ये तेजससाहेब ठाकरे आणि आदित्यसाहेब ठाकरे यांच्यावर बोलायचा बिलकुल अधिकारी नाही. नुसतं राणे, नितेश राणे एकटा नाचा नाही, अख्खं त्याचं कुटुंब नाचाची कामगिरी भाजपच्या फडात बरोबर 100% पार पाडण्याचं काम करतात. या ठिकाणी भाजपच्या इशाऱ्यावर भुकणारं कुटुंब हे नितेश राणे एक नंबरला नाव आहे. त्या नितेश राणेला खरं तर जीवाला थोडी काहीतरी वाटायला पाहिजे. आदित्य साहेब आणि तेजस साहेबाच्या गुडघ्याच्या बराबरीचा नाहीस तो. जर तेजस ठाकरे साहेबांनी तुझ्या जर खांद्यावर हात ठेवून जरा दाबलं तर तू मातीत बरोबर होशील, मातीत तू डुबला जाशील, मातीत तुला पुरलं जाईल. तू कशाला तेजस साहेबांच्या नादाला लागतो? तेजस साहेब वाघाचा बछडा लक्षात ठेव, तुला फाडून काढतील. ए नितेश राण्या, तेजस ठाकरे साहेबांच्या नादाला चुकून पण लागू नको. ते बाळासाहेबांचा नातो आहे, विसरुता कामा नये, विसरून जाऊ नको. तुझी भाजपच्या जीवावरची फडफड तेजस ठाकरे साहेब तुला कायमचे पक्क उपडून टाकतील, तुझी फडफड बंद पाडतील.
नेहमी नितेश राणे हे उद्धव ठाकरे किंवा ठाकरे परिवारावर किंवा शिवसेनेवर टीका करत असतात. काय तुम्ही काय उत्तर द्याल नेहमी त्यांच्या प्रतिक्रिया?
अहो, मुळामध्ये ह्या नारायण राण्याची दोन्ही बावचळलेली गाबडी नितेश राणे, निलेश राणे, अहो यांचं खायचं वांदा आहे, यांचं पोटाला यांच्या टोपल्यामध्ये अन्न नाही हो, अशी परिस्थिती आहे. उद्धव ठाकरे साहेबावर, आदित्य ठाकरे साहेबावर, तेजस ठाकरे साहेबावर बोलल्याशिवाय भाजपवाली यांना तुकडा टाकत नाही ती. म्हणून या राण्यांना ठाकरे कुटुंबावर बोलल्याशिवाय पोट भरून अन्न मिळत नाही, पर्याय नाही, नाहीतर ही कुठं तर तडपडतेली अशी परिस्थिती आहे, म्हणून बोलते.